मागचा सामना अतिशय रंगतदार स्थितीमध्ये आपण पाहिला. एक बॉल तीनची गरज होती आणि चौकार नितीन यांच्या बॅटमधून आपण पाहिला. इथून पहिलाच बॉल हुक करत असताना बॉल चालला स्क्वेअर लेग सीमारेषा पलीकडे. पहिल्याच बॉलवरती आला इथून सागरच्या बॅटमधून चौकार. बरोबर गुडलेन स्पॉट वरून फिरवलं, त्यामुळे इथून फलंदाजा मोठा फटका खेळणं थोडंसं कठीण झालंय, परंतु या बॉलवरती तो मोठा फटका येताना पाहायला मिळतोय. वन बाउन्स बॉल क्लिअर करेल. चार धावून घेतात चौकार. त्याचबरोबर वेग चांगला गोलंदाजाकडे आपल्याला पाहायला मिळतोय. ऑफसाईडला इथून हा स्ट्रोक पाहायला मिळतो, गॅपमध्ये जाताना पाहायला मिळतो. तिथून चेंडूला फील्ड करेपर्यंत एक धाव या बॉल. पंकज पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती, राऊंड the wicket. इथून गोलंदाज पंकज यांनी पुढचा बॉल या ओव्हरमध्ये. या बॉल होती चांगला फटका त्या ठिकाणी पाहायला मिळतोय. बॉलला सरळ पाठवलाय आउट ऑफ the park. मुख्य मंचाला अभिवादन करत असताना षटकार. तीन बॉलचं खेळ ठिकाणी झाले. अडतीस धावा स्कोर करते आपल्याला पाहायला मिळतात. थर्टी एट स्कोर करते लागलात. पुढचा बॉल, या बॉलवरती सरळ बॅटचा वापर आणि बॉल चाललाय लॉंग ऑन सीमारेषा पलीकडे. येतोय स्ट्रेट डाऊन the ground. षटकार, सहा धावा.
घे.
असेल चव्वेचाळीस धावा फुल करते आपण पाहतोय. फोर्टी फोर रन स्कोर करते लागलात. राऊंड विकेट. पुढचा बॉल ऑफ साईडला inside out. What a shot! काय फटका पाहायला मिळतोय. शॉट ऑफ the night, षटकार.
त्यामुळे इथून स्लॉग ओव्हरमध्ये धावांचा वेग वाढताना आपण पाहिलाय. या बॉलवरती चांगला स्ट्रोक त्या ठिकाणी पाहायला मिळतोय. बॉलला सरळ डिपॉझिट केले गेले. सहा धावांकरिता वैभवच्या अगेन्स्ट आलाय षटकार. झालं नव्हत्या, परंतु त्यानंतर पंकज आणि वैभववरती हल्ले चढवले गेलेत. ऑफ ड्राईव्ह त्या ठिकाणी दाखवलंय. लॉंग ऑफ फाईव्ह डीपमध्ये चेंडूला फील्ड करेपर्यंत दोन धावांचा कॉल आहे आणि दोन धावा या ठिकाणी येताना पाहायला मिळत आहेत.